नमस्कार, चला आज आपल्या या ग्रहाबद्दल काहीतरी भन्नाट जाणून घेऊया. काही अशी भौगोलिक सत्य जी ऐकून खरंच आश्चर्य वाटेल. आपल्याला वाटतं की आपल्याला आपलं जग चांगलंच माहीत आहे, नाही का? पण खरं सांगायचं तर हे जग आश्चर्यांनी भरलेलं आहे. चला आज त्यापैकीच काही बघूया. सुरुवात करूया एका मोठ्या आकड्याने, आठ पॉईंट एक अब्ज. हो, इतकी आहे आपल्या ग्रहावरची लोकसंख्या. खूप मोठी संख्या आहे ही, नाही का? आणि इथूनच तर आपल्या या माहितीच्या प्रवासाला सुरुवात होतीये. आणि या आठ पॉईंट एक अब्जपैकी तब्बल त्र्याहत्तर कोटी लोक बेटांवर राहतात. म्हणजे विचार करा, जगातल्या प्रत्येक अकरा माणसांमागे एक माणूस चक्क पाण्याने वेढलेल्या जमिनीवर आपलं घर करून आहे. तर मग हे आकडे सांगतात तरी काय? चला या आकड्यांच्या मागची गोष्ट पाहूया. आपला पहिला थांबा आहे मानवी ग्रह. बघा, आजच्या घडीला आशिया हे जगाचं शहरी केंद्र बनले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. टोकियो, जकार्ता, दिल्ली जगातली सगळ्यात मोठी महानगरं इथेच आहेत. आता साहजिकच इतक्या मोठ्या लोकसंख्येमुळे तिथल्या साधनसंपत्तीवर आणि सुविधांवर किती प्रचंड ताण येत असेल याचा आपण विचार करू शकतो. जरा विचार करा, फार नाही, फक्त एकोणीसशे पन्नास साली माणसाचं सरासरी आयुष्य होतं अवघं चाळीस वर्ष आणि आज आज ते त्र्याहत्तर वर्षांच्या पुढे गेलंय. ही खरंच वैद्यकीय विज्ञान आणि सार्वजनिक आरोग्याच्या क्षेत्रातली एक जबरदस्त झेप आहे. आता बघा, कोणत्याही देशाची लोकसंख्या स्थिर ठेवायची असेल ना, तर तिथे प्रत्येक स्त्रीमागे सरासरी दोन पॉईंट एक मुलांचा जन्मदर हवा असतो. पण दक्षिण कोरियाकडे पाहिलं तर तिथे हा दर फक्त शून्य पॉईंट अडुसष्ट आहे. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो, तर त्यांची लोकसंख्या खूप वेगाने कमी होतीये. ठीक आहे, माणसांबद्दल बरीच माहिती झाली. आता जरा आपल्या ग्रहाकडे म्हणजे पृथ्वीकडे वळूया. चला पृथ्वीची काही भन्नाट आणि टोकाची ठिकाणं पाहूया. आता हे बघा, किती गंमतशीर आहे. आपल्याला विचारलं की सगळ्यात जास्त बेटं कुठे असतील, तर कदाचित इंडोनेशियाचं नाव डोळ्यासमोर येईल, कारण तो जगातला सगळ्यात मोठा बेट देश आहे. पण खरी गंमत अशी आहे की सगळ्यात जास्त बेटं आहेत स्वीडनमध्ये. किती? तर तब्बल दोन लाख सदुसष्ट हजार. आपल्या पृथ्वीवर हवामान किती टोकाचं असू शकतं याचं हे उत्तम उदाहरण आहे. बघा, एका बाजूला आहे चिलीमधलं अरिका शहर, जिथे वर्षातून अक्षरशः पाऊसच पडत नाही, आणि दुसऱ्या बाजूला आहे ला रियुनियन बेट, जिथे एका दिवसात, हो, फक्त चोवीस तासात एकाहत्तर इंच पाऊस कोसळू शकतो. केवढा हा फरक! आणि ही यादी इथेच संपत नाही. जगातलं सगळ्यात खोल सरोवर बैकाल, सगळ्यात उंच धबधबा एंजल फॉल्स, तब्बल सत्त्याण्णव टक्के जंगल असलेला देश सुरिनाम आणि जवळजवळ पूर्णपणे पर्वतांनी भरलेला देश भूतान. आपला निसर्ग खरंच किती अफाट आहे.
निसर्गाच्या या आश्चर्यांनंतर आता जरा माणसांनी तयार केलेल्या गोष्टींकडे वळूया, म्हणजे देशांच्या सीमा. चला, नकाशावरच्या या रेषांमागची काही विचित्र आणि रंजक माहिती घेऊया. सगळ्यात आधी एक संकल्पना समजून घेऊया. भूवेष्टित देश म्हणजे काय? तर सोप्या भाषेत असा देश जो चारही बाजूंनी फक्त एकाच देशाने वेढलेला असतो. आणि माहिती आहे का, पूर्ण जगात असे फक्त तीनच देश आहेत. पहिले दोन म्हणजे व्हॅटिकन सिटी आणि सॅन मरिनो, जे दोन्ही इटलीच्या आत आहेत, आणि तिसरा आहे लेसोथो, जो पूर्णपणे दक्षिण आफ्रिकेने वेढलेला आहे. आता ही एक गोष्ट ऐकून तर धक्काच बसेल. जगात असे तब्बल वीस देश आहेत जिथे एकही नैसर्गिक कायमस्वरूपी वाहणारी नदी नाही. आणि यातला सगळ्यात मोठा देश आहे सौदी अरेबिया. आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या टप्प्यावर. यात आपण काही अशी तथ्य पाहणार आहोत जी आपला जगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकतील. पिरामिड म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? इजिप्त, बरोबर? पण खरं तर सुदानमध्ये इजिप्तपेक्षा जास्त पिरामिड आहेत. हो, सुदानमध्ये आहेत जवळपास दोनशे चाळीस पिरामिड, तर इजिप्तमध्ये आहेत एकशे अठरा. आता हे ऐका, कॅनडामध्ये किती सरोवरे असतील याचा अंदाज लावू शकता? तब्बल आठ लाख ऐंशी हजार. आणि ही संख्या इतकी जास्त आहे की जगातल्या बाकी सगळ्या देशांची सरोवरे एकत्र केली तरी कॅनडाची बरोबरी होणार नाही.
आता विकासाच्या गतीबद्दल बोलूया. फक्त दोन हजार अकरा ते दोन हजार तेरा या तीन वर्षात चीनने जितकं सिमेंट वापरलं, तितकं सिमेंट अमेरिकेने पूर्ण विसाव्या शतकात म्हणजे शंभर वर्षात वापरलं नव्हतं. हा आकडा आहे जवळपास साडेसहा अब्ज टन. यावरून आधुनिक विकासाचा वेग किती प्रचंड आहे हे लक्षात येतं.
तर हे जग खरंच आश्चर्याने भरलेलं आहे, नाही का? आपण जितकं शोधू तितकं कमीच आहे. विचार करायला लावणारी गोष्ट ही आहे की पुढे अजून काय काय नवीन आपल्याला सापडेल.